अतिशय हेल्दी आणि पौष्टिक असे असणारे आज मी तुम्हाला पनीरचे पराठे सांगणार आहे आणि मुलांना हे पराठे अतिशय खूपच आवडतात.
केक असंच तोडून दाखव.
आपण भाजी नेहमीच करतो, पण आता टिफिनमध्ये तुम्ही जर देऊ शकले असते ना तर हे पराठे तुम्ही मुलांना देऊ शकता आणि मुलं सहज आवडीने खातील. तर त्याच्यासाठी काही नाही, फक्त आपल्याला कणिक घ्यायची आहे. आता 1.5 वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर मिक्स करायचं आपल्याला आणि बाकी कोणतंच त्यामध्ये टाकायचं नाही. पाण्याने आपल्याला भिजवायचं आहे. आता भिजवण्यासाठी आपल्याला खूप पाणी एकदम टाकायचं नाही, बिलकुल थोडं पाणी टाकायचं आणि असं घट्टसर आपल्याला थोडा सैलसर आपल्याला घट्ट सैलसर असं आपल्याला भिजून घ्यायचं आहे. त्यावर थोडंसं तूप टाकायचं आपल्याला आणि 10 मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं. तोपर्यंत आपण स्टफिंगची तयारी करू. आता इथे मी पनीर घेतलेला आहे. पनीर 200 ग्रॅम घेतलेला आहे. कमी जास्त तुम्ही तिथे पनीर घेऊ शकता. पनीर आपल्याला जाड किसणीनेच किसून घ्यायचं आहे आणि सगळं पनीर किसून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडा मसाला करू. मसाल्यासाठी फक्त धणे घ्यायचे आणि थोडेसे मिरे घ्यायचे, 4 ते 5, आणि जाडसर आपल्याला असं कुटून घ्यायचं आहे. खूप बारीक आपल्याला कुटून घ्यायचं नाही आणि आपल्याला पनीरमध्ये टाकायचं आहे. तिखट टाकायचं त्यामध्ये आपल्याला, तिखट तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आणि बाकीचे परत अजून त्यामध्ये जिन्नस टाकायचे आहे. टेस्ट येण्यासाठी मी थोडं आमचूर पावडर वापरलेलं आहे. असेल तर तुम्ही चाट मसालासुद्धा त्यामध्ये टाकू शकता. थोडं कोथिंबीर टाकायचं, बारीक चिरून टाकायचं आपल्याला, आणि एक कांदा बारीक चिरून टाकायचा. ओवा पण टाकला आहे त्यामध्ये, थोडंसं ओवा टाकायचा आणि मीठ टाकायचं. ओव्याचा व्हिडिओ मिस झालेला आहे. आणि धणे पावडर, जिरं पावडर सगळं टाकायचं आणि पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हा गोळा करून घ्यायचा आहे. गोळासुद्धा आपला छान नरम झालेला आहे. परत त्यामध्ये आपल्याला तूप टाकून मळून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे उंडे करायचे, खूप जास्त मोठे उंडे करायचे नाही. आपल्याला लागेल त्याचप्रमाणे आपल्याला उंडे करायचे आहे. एकदमच उंडे करून घ्यायचे 4-5 आणि कणिक लावायचं किंवा गव्हाचं पीठ लावून आपल्याला त्याची वाटी करून घ्यायची आहे. आता वाटी कशी करायची, काठाने आपल्याला खूप काठाच्या खाली आपल्याला दाबायचं आहे, मधात जास्त प्रेस करायचं नाही, मधात जाडसर राहू द्यायचं. बघा अशा प्रकारे आपली वाटी झालेली आहे. नंतर थोडंसं ते सारण घ्यायचं आपल्याला पनीरचं आणि त्यामध्ये आपल्याला भरायचं आहे.
आणि भरण्यासाठी आपल्याला जसा आपण मोदक भरतो ना त्याचप्रमाणे आपल्याला भरायचं आहे. एकही त्यामध्ये क्रॅश नको. आणि वरवर असं दाबत दाबत आपल्याला वरून आपल्याला तोडून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला प्रेस करायचं आहे. हा pnir paratha अतिशय सुंदर लागतो खायला आणि मुलांना तर आवडतातच, प्रश्नच नाही. भाजी नसेल तरी तुम्ही हा पराठा मुलांना देऊ शकता टिफिनमध्ये किंवा ब्रेकफास्टला सुद्धा तुम्ही करून देऊ शकता. पूर्ण काठाने आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. नंतर हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. काठाने लाटायचं. निर्लेपचा तवा किंवा लोखंडाचा तवा, कोणत्याही तव्यावर तुम्ही हा पराठा करू शकता. एक साईडनी होऊ द्यायचा आहे, तवा मात्र चांगला गरम होऊ द्यायचा आणि नंतर आपल्याला टाकायचा आहे. वरची साईड थोडीशी झाली की लगेच आपल्याला हा पलटून घ्यायचा आहे. कोरडाच आपल्याला सुरुवातीला भाजायचा आहे. नंतर तुम्ही त्यामध्ये तेल किंवा तुपाचा उपयोग आपण करू शकतो. दोन्ही साईडनी चांगलं झाल्यानंतरच मग आपण त्यामध्ये तुपाचा वापर करू. आता मी इथे तूपच वापरणार आहे, तुम्ही तेलाने सुद्धा भाजू शकता. काठाने आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि खरपूस असा भाजायचा. बघा कसा टम फुगलेला आहे, असा टम फुगायला हवा तरच हे पराठे खूप सुंदर लागतात खायला. आणि मागून सुद्धा आपल्याला तुपाचाच उपयोग करायचा. आता मी इथे तूप वापरलेलं आहे, तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण तूप जर टाकलं ना तर हे पराठे अतिशय सुंदर लागतात खायला. बघा अशा पद्धतीने मी आता सगळे करून घेणार आहे. अतिशय हेल्दी आणि पौष्टिक आपले हे पराठे झालेले आहे, प्रोटीनयुक्त पराठे आहे आणि तुपातून केले ना तर अतिशय सुंदर लागतात. नक्की तुम्ही हे पराठे करून बघा. तुम्ही ब्रेकफास्टला सुद्धा करू शकता किंवा टिफिनच्या डब्यासाठी सुद्धा हे पराठे एक नंबर करू शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा किंवा सबस्क्राईबसुद्धा तुम्ही करू शकता. पहिल्यांदा जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असेल, अजून सबस्क्राईब जर चॅनलला केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हेल्दी आणि पौष्टिक अशी मी आज तुम्हाला रेसिपी करून दाखवली आहे आणि खूप सिंपल पद्धतीने केलेली आहे. कोणत्याहीच पराठ्याला आपले क्रॅशेस गेलेले नाही आहे, फक्त भरण्याची स्टफिंग चांगली हवी, दाबून भरायचं आपल्याला आणि वरचं बूच काढून घ्यायचं. अशा पद्धतीने जर तुम्ही कराल ना तर नक्की तुमचे पराठे अतिशय सुंदर होतील. आणि आतमधून सुद्धा बघा स्टफिंग किती छान झालेली आहे. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.